हा झालं ना दादा? लाईव्ह झालं काय एकदा तुमच्या खाली वाढा ना, खाली वाढा ना.
तो इथून लोड होऊ दे पहिले रे.
हो, ते काय केलं ते ना आपल्याला
अरे तो इथून लोड होऊ दे ना, आलं नाही अपकमिंग आहे काय?
आलं ना?
तू तिकडे काय भांड्या आणणार तू तुपलं कर ना.
ठीक आहे, चल. नीट वे क्लोज बसा ना.
हा लाईव्ह करू आला. ये. ते मोबाईल उभा पकड नाही तर काहीतरी कर. मोबाईल उभा पकड ऋषी, ऋषी मोबाईल उभा पकड. कॅमेरा सरळ झाला पाहिजे रे. हा ये आता मला फोकस आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सकाळी 11:30-12 वाजेपासनं सिंदखेडराजा तहसील कार्यालयावर मी मुक्कामी ठिय्या एक लक्षवेधी आंदोलन करतो आहे. पूर्ण विषय मी तुम्हाला सांगतो. मार्चमध्ये मातोश्री पांदन रस्त्याअंतर्गत माझ्यावर फोकस शेतरस्त्याचे जे कामं होते तर त्या संदर्भात आपण तहसीलदाराकडनं पाठपुरावा करून प्रशासकीय मान्यता घेतली होती. त्यानंतर वर्क ऑर्डर बाकी होती, ती वर्क ऑर्डर आता आम्ही मागत होतो. वर्क ऑर्डर गेल्या 10 दिवसापासून तहसीलदार त्याच्यावर सही करत नाहीत. तहसीलदार साहेबांचा प्रभारी चार्ज इथे आहे. इथे जे तालुका दंडाधिकारी होते ते अँटी करप्शननं पकडल्यामुळं सस्पेंड किंवा त्यांचं निलंबन किंवा बडतर्फ काय ते मला माहीत नाही, फक्त ते आता सेवेमध्ये सध्या नाही आहेत. सकाळपासून आम्ही इथं बसलोय. या ठिकाणी तहसीलदार मॅडम ज्या निवासी होत्या त्यांनी चर्चा केली, त्यांनी विनंती केली की तुम्ही हे आंदोलन थांबवा. परंतु गेल्या 10 दिवसापासून ज्यांच्या शेतातून आम्हाला शेतरस्ता करायचा ते शेतकऱ्यांना आम्ही इथं पाठवत होतो. तू माझ्यावर फोकस कर, लिंक तुटू नको. परंतु कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. शेवटी आज सकाळपासून मी या ठिकाणी हा विचार करून आलेलो आहे, हे माझं बेकायदेशीर आंदोलन आहे, मी कुठल्याही प्रकारची पूर्व सूचना दिलेली नाही. मी याच दृष्टीने आलो होतो की एकतर आम्हाला कोर्टात हजर करतील आणि तिथं सांगतील की यांना का उचललं. दुसरा मुद्दा म्हणजे मी अनेक दिवसापासनं ज्यावेळेस आता या सध्याचे धानोरकर साहेब यांच्याकडे चार्ज आहे, यांच्या आधी जयस्वाल साहेब होते त्यावेळेस आमदारांना त्या ठिकाणी विनंती करून एक मीटिंग आम्ही आयोजित केली होती. शेतरस्त्याचे प्रकरण तालुक्यातले प्रलंबित आहेत.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे वाद आहेत, त्यांना न्याय मिळत नाहीये. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा कोणाच्याही बाजूला निकाल लावा, तो निकाल लावला जात नाहीये. त्यानंतर इथं आम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अभिप्राय दिला की ते म्हणतात इतक्या दूरवरनं आल्यानंतर एका दिवसात काम होत नाही. त्याच्यानंतर कुठलंही तहसील असलं तर कुठलंही ऑफिस असलं तरी ट्रान्सपरन्सी गरजेची असते. ती ट्रान्सपरन्सी केव्हा येते? जेव्हा आता शासनानं 5 का 6 दिवसाचा आठवडा केलेला आहे तर बायोमेट्रिक हजेरी झाली पाहिजे. कर्मचारी किती वाजता आला, किती वाजता गेला याची नोंद राहील. मागं याच तहसील कार्यालयातनं माझ्यावर 353 सारखा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये जर CCTV कॅमेरे असते तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं, पण CCTV कॅमेरेच यांच्याकडे नाही आहेत. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. शेतकऱ्यांनी आज ज्या आम्हाला या ठिकाणी आमचे शेकडो शेतकरी भेटले त्यांनी सांगितलं की सन्मानाची, आपुलकीची, प्रेमाची वागणूक नाही भेटत तर ती सौंदर्याची वगैरे ती वागणूक भेटली पाहिजे. त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याचे प्रकरण महत्त्वाचे जे तहसीलदारांनी या सगळ्या गोष्टींना घेऊन त्रास होतोय. आता तुम्ही सगळे मला परिचित आहात, कारण तुम्ही सगळे माझे व्हिडिओ बघले आहात. आता जवळपास आपले 2,22,000 फॉलोअर झालेले आहेत युट्यूबला. आपले फेसबुकला जवळपास 86,000 फॉलोअर आहेत. परवाच मी इंस्टाग्रामला 25,000 फॉलोअर झाल्याची पोस्ट टाकली होती. मी लहानपणापासून माझा जन्म शेतकरी चळवळीत झालेला आहे, त्यामुळे मोर्चे, आंदोलन या गोष्टी मला नवीन नाहीत. परंतु माझ्यासारख्या माणसाला सिंदखेडराजा तहसीलमध्ये साध्या एका वर्क ऑर्डरच्या सहीसाठी इतका संघर्ष करावा लागतो, तर इथं सामान्य माणसाची काय परिस्थिती असेल हा एक प्रश्न उपलब्ध होतो. आज सकाळपासनं या मतदारसंघाचे आमदार असतील, इथले आमचे मित्र स्थानिक नेते, स्थानिक शेतकरी नेते जे आहेत रविकांतजी तुपकर साहेब असतील, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे पर्सनल सेक्रेटरी आणि चिखली विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्वेताताई महाले पाटील यांचे मिस्टर आदरणीय महाले साहेब असतील, आदरणीय रेखाताई खेडेकर असतील, या सगळ्या लोकांनी पाठपुरावा केला. तहसीलदारांना फोन केले, SDOना फोन केले, परत मला कॉलवर सांगितलं की ते येत आहेत वगैरे वगैरे. परंतु इतक्या साध्या गोष्टीसाठी इतका संघर्ष करावा लागतो हे खूप वाईट आहे. आणि शेवटी आता 7 वाजलेत, 7 7:30 वाजलेत. असंवेदनशीलपणाचा कळस या ठिकाणी दिसतो आहे. आणि मी सकाळपासून मला युट्यूबला यायचं होतं, पण मला असं वाटलं की आपण या ठिकाणी लाक्षणिक लक्षवेधी आंदोलन करतो आहे, प्रशासन लगेच आपली दखल घेईल, आपलं मागणी जी काय सगळं झालेलं आहे, फक्त एक सही राहिलेली ती सही देऊन टाकेल आणि त्यानंतर मी युट्यूबला तुमच्याशी सविस्तर बोलेल. परंतु आता 7 वाजले तरी कुठलीच कारवाई किंवा कार्यवाही या ठिकाणी होताना दिसत नाहीये. बघू, वेळ पडली तर 8 दिवसाच्या मुक्कामी राहायच्या दृष्टीने मी या ठिकाणी आलेलो आहे. संबंधित शेतकरी जी शेकडो शेतकऱ्यांच्या शेतातून रस्ता जातो तर त्यांनाही मी इथं बोलू शकतो. पण तो वैयक्तिक मला स्टंटबाजी, फालतूची प्रसिद्धी, फालतूचा गाजावाजा हे मला आवडत नाही. मी सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि ते बिचारे आपले जितके बेजार झालेले आहेत. आणि माझं म्हणणं आहे की 353 सारखी मला त्यामुळं जास्त चीड आहे की किमान आता आपल्याला एवढं भोगायला लागलंय ना, 353 आपल्यावर झाली आहे. आज पण आता आम्ही बेकायदेशीर आंदोलन केल्यामुळं आज पण आमच्यावर कलमा ठोकलेल्या आहेत, FIR कदाचित आमचा झाला असेल किंवा होईल थोड्या वेळामध्ये. तर हा रस्ता मार्गी लागला पाहिजे, नाही तर माझ्या एवढ्या संघर्षाचा काय फायदा आहे. म्हणून आम्ही जिद्दीनं लोकप्रतिनिधीशी संपर्क संवाद करून या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला मी वेळोवेळी अपडेट देतोच आहे. धन्यवाद. क्लोज करा. पासून मी, माझा सहकारी गणेश राजपूत, आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य दासा पाटील मानतकर, आमचे बंधू संतोष खरात, आमचे मित्र विनोद मानतकर, शेके कुठे गेला आपला शेकेजी, त्यानंतर आमचा ऋषी भोपळे, त्यानंतर बरेचसे आमचे बुधवत भाऊ पत्रकार असतील किंवा या सगळ्यांनी मला सकाळपासून सहकार्य करते. विशेष म्हणजे पोलीस प्रशासन खूप संवेदनशील आहे आणि ते खूप संवेदनशीलपणे आमचं प्रकरण हाताळत आहेत. त्यांनी कोऑपरेट केलं. साहेब सुद्धा शेतकऱ्यांसाठी, पीक विम्यासाठी लढत असतात, ते सुद्धा इतकी वेळ झाली तरी माझ्यासोबत थांबून आहेत. गावातनं अनेक फोन येत आहेत, अनेक मित्रपरिवाराच्या आजूबाजूला फोन येतात का आम्ही येऊ का येऊ का, पण मला ते बेजार नाही करायचं आहे आणि त्याची गरज पण नाहीये फालतू लवाजमा आणि गाजावाजा करण्याची. तर ठीक आहे, पुढचा अपडेट मी तुम्हाला देतो. धन्यवाद.